नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या कांचन Afre युट्यूब चॅनलवरती. आज basmat माझा दुसरा दिवस आहे आणि काल सकाळी मी पोहोचले. आज रात्री मला निघायचं आहे, म्हणजे संध्याकाळी 6-6:30 पर्यंत निघेलच. आणि आता मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे. तर सगळेजण बसलेत नाश्ता करण्यासाठी. चला आता अगोदर मी मस्त नाश्ता करून घेते आणि मग बाकी जे काही दिवसभरामध्ये घडणार आहे ते तुमच्याशी शेअरच करते. चला ए आव इकडं आव विश्वम आले.
Hi guys.
इकडे चालू आहे बघा, सगळेजण असे मस्त बसले नाश्ता करण्यासाठी आणि वडा, सांबर, इडली, डोसा, उत्तप्पा असं सगळं काही आणलेलं आहे.
भाऊ ये इकडे.
हा चमचा हो बा. आणि हे बघा, हे इकडे तुम्ही बघत आहेत भोपळा बोलतात आमच्याकडे, याला उकडून घेतलाय मस्त. त्याच्यामध्ये साखर, दही आणि दूध टाकून हे खायचं असतं. तुमच्याकडे काय बोलतात ह्याला हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आता अगोदर मस्त मी नाश्ता करून घेते.
त्याच्यामध्ये डोसा घालून ये.
चल तुला काय खावान? ओके चला, काल मस्त मी वांगीची भाजी बनवली होती आणि बघा, आणि आज आत्या बसली आहे पनीरची भाजी बनवण्यासाठी. इकडे पनीर फ्राय करणं चालू आहे. मूग पण भिजत घालून ठेवले की. आणि हे चणे, चना फ्राय. चला आम्ही येतो जाऊन मार्केटमध्ये मस्त साड्या खरेदी करायच्या आहे. मस्त आम्ही मार्केटमध्ये जाऊन ना दुपारी खूप शॉपिंग करून आलो, साड्या घेतल्यात.
अरे पाय नको बोलू गाई.
आणि मी पण साडी घेतली माझ्यासाठी, तर ती तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये घरी गेल्यानंतर निवांत दाखवते. आता किती 5:30 झालेत आणि 1 तासाने मला निघायचंय.
5:05 झाले का?
मग
5:20 झाले.
हा म्हणजे आता 1 तास आहेच ना.
हा.
आत्याचा आराम चाललाय,
हाय गाईज. आता डोकं दुखत, आता डोकं दाबतो.
आत्याचं डोकं दुखतोय म्हणून निखिल डोकं दाबून देतोय.
हाय गाईज.
असं आमचं हसी मजाक चाललेला आहे इकडे.
हाय गाईज, थोडं बाम लावून सोड का?
सार्थक, अर्णव सगळे बसलो आम्ही, गप्पा मारल्या खूप वेळ. आणि आता थोडस तयारी करते निघण्याची.
हा बाम डोक्याला
चहा कॉफी घेऊ आम्ही आणि निघूया मग.
बाम तुला सोडतो मी आता.
कधी येते तू आमच्याकडं?
धावती भेट. हा
धावती बठो ना, काल आले आज निघाले.
मग काय तर निवांत नाही.
आता निवांत. आता हे स्कूल आहे ना ग मुलांचे, त्याच्यामुळे होतच नाही बाई. लवकर लवकर बघू नेक्स्ट टाइम.
वजनदार माणूस हालत नाही.
आता मी कधी येईल माहित नाही, दिवाळीला वगैरे बघू.
आता दिवाळीला.
काल दुपारी जेव्हा मी मार्केटमध्ये गेले होते ना, तर तेव्हा मग ही साडी मी आत्यासाठी घेऊन आले होते. आणि आज पण मार्केटमध्ये गेले तेव्हा माझ्यासाठी देखील साडी घेऊन आली आहे. तर मी तुम्हाला ती नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते देखील मला कॉमेंट करून सांगा.
मग हो, आम्हाला व्हिडिओ कॉल करा मम्मा.
चला, आम्ही निघालो आता आणि असा लाड चालू आहे यांचा आहे बघा इकडे.
फोन करा मम्मा. चालले मी करा.
फोन करणार.
Bye bye.
चल माते, झोप आली तुला?
काय झालं?
हा, तुला काय? हा, चला चल.
बाय.
ते बॅग त्यालाच पकडायचंय, त्याच बॅग बोलतो. सार्थक दादा, बाय बोल.
Bye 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 bye.
अरे माय काय करते? केलं बाबा. आत्याबाई येते. चला गुड्डू, चलो. सार्थक, अर्णव, मस्ती करू नका. चला. ए मायो येते. बर बर, चला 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 चला. गाडी येऊन थांबली आहे आणि मम्मी इकडनं आली बाहेर. तू इकडची नाही हो? ओके. मम्मी रडते. रडू नको ग, मी काय याची सासरवास मध्ये नाहीये बाई. हा ना.
नसतील तरी सासरवास म्हणजे माणसाला वाटतच नाही.
रडते. चला चल ग, येते आत्या. चलो मोना, बाय बाय. चल माते, बाय.
बाय बाय, या आता.
चल माते ना.
कनेक्ट झालं का?
हो, चलो बाय
दिवाळी झाली.
चला.
बाय बाय.
चला ये मा पिल्लू.
या.
ओके.
चल, तुला पण हात मिळवते, रडू नको आई. चलो.
मा आहे ना मा.
मम्मीला नाही केलं तुम्ही तसं.
वा, मग मम्मीने नाही केलं मला हात मिळवला मी मम्मीला. चला चला चला.
मम्मी बेटा, बेटा.
हा तर अगोदर जाऊन बसलाय. चला, बाय बाय बाय. चला हो. हा चल चला, Bye bye.
चला नाही. Vishwam, Pranu, bye.
चलो, हा, बाय बाय बाय. मज्जा आहे का मामानगर ना? हा, दोघांना मज्जा आली तुम्हाला?
बाय तिकडं.
अरे वा वा वा.
चला तर मी निघाली आहे आता आणि पप्पा येत आहेत आम्हाला सोडण्यासाठी परभणीपर्यंत. आणि मस्त असे सगळेजण भेटलो आम्ही आणि निघालो, जे की तुम्ही बघितलंच. आता छान साड्यांची शॉपिंग केली, म्हणजे एकच साडी घेतली आहे मी, जे की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेल. आणि असंच होतं माझं, घ्यायचं नाही घ्यायचं नाही चालतं, इकडे आल्यानंतर शॉपिंग होतेच. आणि चला मंडळी, आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.